कोणी बघितलं नाही म्हणून सूर्य उगवला नसेल असे नाही. कोणी बघितलं नाही म्हणून सूर्य उगवला नसेल असे नाही. डोक्यावरून पांघरून घेणाऱ्यांना टेबल लॅम्पचा प्रकाशही प्रखरच वाटतो. डोक्यावरून पांघरून घेणाऱ्यांना टेबल लॅम्पचा प्रकाशही प्रखरच वाटतो. बहुतेक वेळा असेच होते, टेबल लॅम्प पॉप्युलर होतो. बहुतेक वेळा असेच होते, टेबल लॅम्प पॉप्युलर होतो अन सूर्याच्या वाटेला तेवढा अंधार येतो. मग पॉप्युलर असतो तो चमकता कलाकार बनतो. मग पॉप्युलर असतो तो चमकता कलाकार बनतो, पण पांघरुणापलीकडचा प्रखर सूर्य आम्हाला माहीतच नसतो. असो असो, इथं ज्याच्या ओंजळीत सूर्य असतो, इथे ज्याच्या ओंजळीत सूर्य असतो, इथे ज्याच्या ओंजळीत सूर्य असतो तोही तर निखाराच शोधत असतो.